सांगली जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने माधवनगरमध्ये बेदमुथा परिवाराकडून चालवण्यात आलेली चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रूपरजत गोशाळेत गोशाळा नोंदणी प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गोपालक व गोशाळा संचालक यांना शासकीय योजना आणि परिपोषण यांची माहिती देऊन प्रशिक्षण देण्यात आले. माधवनगरमध्ये रूपरजत गोशाळा ही चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत चालवली जाते. या गोशाळेत भाकड, वृद्ध, आजारी अशा 175 गायींचे पालनपोषण बेदमुथा परिवार करीत आहे. अशा या रूपरजत गोशाळेत सांगली जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यातील नोंदणीकृत गोशाळांना प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे सदस्य सुनील सूर्यवंशी यांच्या हस्ते प्रथम गोमातेचे पूजन करण्यात आले. यावेळी मेघराज उर्फ पप्पू बेदमुथा आणि प्रशांत बेदमुथा यांनी महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे सदस्य सुनील सूर्यवंशी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अजयनाथ धोरे, वेद खिल्लार गोशाळेचे संस्थापक नितेश ओझा यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. काही कारणास्तव जिल्हा परिषद सांगलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे या उपस्थित राहू शकल्या नाहीत, मात्र त्यांनी या कार्यक्रमास आणि रूपरजत गोशाळेला शुभेच्छा दिल्या. यावेळी गोसेवा आयोगाचे सदस्य सुनील सूर्यवंशी यांनी महाराष्ट्र शासनाच्या गोसेवा आयोगाच्या विविध योजनांची माहिती, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाच्या गोपालकांसाठी आणि गोशाळांसाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. गोशाळांनी कोणत्या शासकीय नियमानुसार आवश्यक असणारे दस्तावेज रजिस्टर कसे सांभाळावे या संदर्भातील माहिती प्रोजेक्टरद्वारे देण्यात आली. सांगली जिल्ह्यातील जवळपास 20 गोरक्षक संस्था वृद्ध, भाकड, अपंग, अपघातग्रस्त गायींचे पालनपोषण करत आहेत. त्यांच्यासाठी शासन अनेक प्रकारच्या योजना आणत आहे. त्यांच्या अडीअडचणी समजून घेत त्या मार्गस्थ करण्यासाठी विशेषतः या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान सांगली जिल्ह्यातील 13 गोशाळांना नोंदणीकृत प्रमाणपत्राचे वाटप प्रमुख पाहुणे आणि बेदमुथा परिवाराच्या सदस्यांच्या हस्ते करण्यात आले.
सांगली जिल्ह्यामध्ये ज्या अधिकृत नोंदणीकृत गोशाळा आहेत त्यांच्यासाठी आपण रूपरजत गोशाळा जी चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्टच्या अंतर्गत बेदमुथा परिवाराकडून चालवली जाते, त्या संदर्भात इथं सर्व गोशाळांना शासकीय योजना आणि त्या संदर्भात येणारे परिपोषण या सगळ्या संदर्भातलं माहिती आणि प्रशिक्षण याचा कार्यक्रम देण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे माननीय सदस्य श्री डॉक्टर सूर्यवंशी हे आपल्या इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी सर्वांना योग्य मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी डॉक्टर श्री अजयनाथ थोरे, पशुसंवर्धन उपायुक्त सांगली जिल्हा हेही इथं उपस्थित राहून सगळ्यांना मार्गदर्शन केलं. तर पुढं भविष्याच्या काळात कशा कशा योजना आपल्याला राबवता येतील या सगळ्या संदर्भातली माहिती आणि व्यवस्थापन जे आहे ते श्री चंपालाल चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत रूपरजत गोशाळेमध्ये चांगल्या पद्धतीनं करण्यात आलं. तर भविष्यात असेच उपक्रम विविध गोशाळेमध्ये व्हावेत आणि ह्या गोशाळेमध्ये वेगवेगळ्या शासकीय बैठका व्हाव्यात या संदर्भातलं एक योजना अशा सर्व गोपालकांच्या वतीनं जी आहे ती आखण्यात आली आणि त्या.
आज महाराष्ट्र गोसेवा आयोग व पशुसंवर्धन विभाग सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यातील नोंदणीकृत गोशाळांना प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम या रजत गोशाळेमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नोंदणीकृत गोशाळांना महाराष्ट्र शासनाच्या गोसेवा आयोगाच्या विविध योजनांची माहिती, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाच्या गोपालकांसाठी व गोशाळांसाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती सर्व गोशाळा संचालकांना देण्यात आले. त्याचबरोबर त्यांनी गोशाळांनी कोणते शासकीय नियमानुसार आवश्यक असणारे दस्तऐवज, रजिस्टर कसे सांभाळावे त्या संदर्भातलं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे ती सगळी माहिती या संचालकांना देण्यात आली. या ज्या सर्व सांगली जिल्ह्यातील जवळपास 20 गोरक्षण संस्था वृद्ध, भाकड, अपंग, अपघातग्रस्त गायींचं पालनपोषण करताय, त्यांच्यासाठी शासन अनेक प्रकारच्या योजना आणत आहे. त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी मुख्यत्वे ही बैठक आयोजित केली होती.